या गेटच्या आत पाऊल टाकलं की वेळ थांबते आणि सुरू होतो एक दिव्य प्रवास. हे मंदिर, या दिव्यांची उजळण आणि या मातीचा सुगंध सगळं काही सांगते, जत्रा सुरू झाली. ही फक्त जत्रा नाही, हा कोकणच्या संस्कृतीचा उत्सव आहे. ही आपल्या मातीची ओळख आहे आणि आपल्या लोकांच्या मनातलं भक्तीचं स्पंदन आहे. हीच ती कोकणाची जत्रा, जिथं भक्ती, परंपरा आणि आनंद तिन्ही एकत्र साजरे होतात. कारण कोकणासाठी जत्रा म्हणजे केवळ सण नाही, ती म्हणजे आपल्या मातीचा साज, आपल्या संस्कृतीचं प्रतिबिंब आणि आपल्या मनाचा उत्सव.
बघताला तुम्ही कालकी
हे असलं घेतलंय फुगा. हे लहान आहेस का तू, हे असं फुगे घ्यायचे?
मामा काळकी देताय अहो.
मंडळी, आम्ही आता तीन बटरस्कॉच घेतलेले आहेत. हे बघा.
तुमच्यासाठी नाही, आमच्यासाठी. आम्ही दोन दोन मोबाईल आहे, हे बघ. असे असं.
आमचा बाबूला आम्ही आता गाडीतून फिरवला. आता मंचुरियन खातो, आता जरा मंचुरियन खाऊया. नमस्कार मंडळी, मी सागर तुमचं सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करतो. मंडळी, आपण आलो आहे आपल्या गावी होडावडेला, कारण की आज तारीख आहे सात नोव्हेंबर आणि आज आहे क्षेत्रपालेश्वर होडावडा सातेरी देवीचा जत्रोत्सव आणि या जत्रेला सहभागी होण्यासाठी आपण आलेलो आहे. मंडळी, कोकणातील जत्रा म्हणलं की वर्षानुवर्ष म्हणजे पिढ्यानपिढ्या जपत आलेला सांस्कृतिक वारसा आहे. यामध्ये तुम्हाला काही लोककलाही पाहायला मिळते, जसं की दशावतारी नाट्य झालं, तसंच विविध सांस्कृतिक कार्यक्रमसुद्धा असतात. तसेच आई सातेरी देवीची ओटी भरण्यासाठी लांब लांबून लोकं येतात. तर मंडळी, तुम्हाला या ब्लॉगमध्ये कोकणातील पिढ्यानपिढ्या जपत आलेले सांस्कृतिक वारसा म्हणजे कोकणातील जत्रोत्सव पाहायला मिळणार आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पाहता. तर मंडळी, रात्रीचे साडेदहा वाजलेत. आपण थोड्याच वेळाने आता मंदिराकडे जाणार आहोत, कारण की थोड्या वेळाने पालखी निघेल. तर मंडळी, आता आपण चाललो आहे मंदिराकडे. बाबा आणि पुढे गेलेले आहेत. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पाहत राहा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.
तर मंडळी, मेन गेटच्या आतमध्ये आलं ना की सुरुवातीपासूनच आपल्याला ओटीचं सामान पाहायला मिळतं. केळी, फुलं, नारळ वगैरे. देवीच्या दर्शनासाठी बरीच मोठी लाईन लागलेली आहे सध्या.
तर मंडळी, अ, जत्रेमध्ये जास्त दुकानं लागले नाहीत यावर्षी. आता दरवर्षी जरा खूप असतात, यावर्षी थोडे कमी आहेत. ह्या बाजूला खेळणे वगैरे बघू शकताय तुम्ही. काय वय तुका काय पाहिजे का? हा अबा इथे
घराकडे आहा तो.
बलून्स आहेत, पुढे भजीची दुकान आहेत. थांब. याच वर्षी आमच्याकडे जम्पिंगचे वगैरे आलेले आहे. जत्रेमध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे खाजाच आहे. अ, प्रत्येक जण घरी जाताना खाजाचं एक पाकिट घरी घेऊन जातो. ए तुला गाडीत बसायचं आहे? इकडे बघ, इकडे बघ. <laughs> त्या बाबूला गाडीत बसायचं आहे, त्याच्यामुळे थोडी धावपळ चालू आहे. <laughs> काय रे गाडी <laughs> हसता बघतो. तुला गाडी पाहिजे? हाय बोल, हाय. जत्रे घ्यावा बोल. ब हम्म, हम्म. या गाडीचा एक राऊंड साठी पन्नास रुपये घेतले जातात. ते थोडं कॉस्टली वाटतं, कारण की आमच्या इथे थोडी जागा कमीच आहे एक राऊंड मारण्यासाठी. तर मंडळी, अ, आमचा बाबूला आम्ही आता गाडीतून फिरवला. आता मंचुरियन खातो, आता जरा मंचुरियन खाऊया.
कोबी जास्त खाशील का? तर मंडळी आता आम्ही मंचुरियन खाल्ला, तशी टेस्ट आहे तशी चांगली. अ, मंचुरियन तर आपण नेहमीच खातो, पण जत्रेत मंचुरियन खायचे मजाच वेगळी आहे. तर मंडळी अ, जत्रेमध्ये वैष्णवी आणि श्रुती पण आलेले आहे. तर श्रुती काय घेतला तू?
काय नाही, चला शॉपिंग करू. तुम्ही काय?
शॉपिंग करूया आपण. तू काय घेतला?
मी पण काय नाही निघताय.
बा एक तास झाले फिरतात, पण यांनी अजून काय घेतलेलं नाही. तर बघूया आता हे काय शॉपिंग करतात ते.
चला आमच्यासोबत
तर बोला जत्रेला या होता होडावड्याच्या
जत्रेला या आमच्या.
दिसतं काय? तर श्रुती काय खाऊया आपण आता?
आईस्क्रीम.
आईस्क्रीम खाऊया आपण, एवढा थंडीचा
होय.
चला आईस्क्रीमच खाऊया आपण.
बचपन की याद आ गई.
ते लहान पोरांचं ते मोठे पोरं खेळायला लागले तिकडे.
काय नाही, ती ती मोठी दिसत आमच्या इकडे.
होय मोडून टाकतील ते बघ ती सगळी.
लहान होती, उंची नव्हती.
तर चल आईस्क्रीम खायते, कुठे घ्यायचे? चल.
मोबाईल नाही आणि आपले गपचूप खात राहायचे. आणि आमचे बघा आमच्याकडे दोन दोन मोबाईल आहेत. हे बघा असे असतात आमचे मामा, आमचे मामा असे असतात.
रिकामे.
होय तर
बघा हे बघ.
आईस्क्रीम खायला वाटतं यावर्षी जत्रेला मजा आहे का नाही?
या वर्षी जरा जास्त पाऊस पडल्यामुळे जत्रा जरा भरली नाही, पण पहिली बघू वैभव दादा बघता हो.
दुकानं जरा कमी आहेत, कारण की काय घेतं रे? बंदूक. बंदूक मागाशी बघा होतो.
तू ह्या घेता हा.
साप हो, साप. त्या साप बघ कसा भारी आहे.
घरात तुटला मग गो तोडले.
घे दुसरी मेडा.
नाही, एकच होती ती, एकच होती.
असं ती
असा.
कुठे?
असलीच होई त्याका हो. ही ब्लॅक नको त्याका, असली होई.
हा हा कलर
ही तुका होई, ही तुका होई, ही ही
मग ती दी त्यासारखे एकसारखे.
कोणाला घालतले तू?
आणि हे काय, हे जरा वेगळे वाटते. ह्याच्यात काय काय दोन दोन दोन
ती तरी बरी होता ना.
कमी नाही.
पाचशे.
सातशे बोल.
आठी
ए माका तर ह्या वया.
कुठला हे
नाही नाही. हॅलो हॅलो हॅलो.
No no.
कुठला वाला घेते? कितीला आहे?
तू चाहिए तू चाहिए पूजा.
वैष्णवी, श्रुती आणि पूजा हे तिघांना आहे ना आता फिरवतोय मी. आणि इथे हे असलं घेतलंय फुगा.
आमची पालखी बघताले तुम्ही?
हे लहान आहेस का तू असं फुगे घ्यायचे?
मामा पालखी देखाय देव देखाय मग.
चल मागे जाऊया, मागे
ओ ते बघा देव देव.
देव देखाय, देव देखाय.
जाऊया. देव दाखवलेले आहेत मगाशी.
माग फिरवतो.
ओ आम्हाला ना येऊन
एका जागेवर नाही, चल फिरूया अजून.
आम्ही येऊन येऊन ना नुसते एकाच जागेवर होतो. दुसरं असं राऊंड मारलो ना कोण भेटता कंटाळा.
हा बरं चला ना, तिकडे गेल्यावर तुम्हाला कोणतरी भेटता. चला.
चला.
सगळे बघते. अरे पाहुणेची गेला का? जाऊया जाऊया बंडे जाऊया.
प्लीज.
शाकुदाचा काय नाही पाचवी देऊ.
तुम्हाला जायचंय का?
जाऊया जाऊया चल.
पण तुम्ही लहान आहात का?
चला झाला झाला बंद करतो ते. ए बंद झाला. यो आता ऐकलं नाही, यो डॅमेज झाला. ए चल दीदी गेले ते, चला बाहेर बंद करतात.
बाबूने काय घेतला रे? बघू दाखव. फॅन घेतला कसा करता आ? <laughs> भारी. अ, तर मंडळी आता रात्रीचे दोन वाजलेत आणि आता दशावतारी नाटक सुरू झाले आणि हे जे स्टॉल लावलेले आहेत ते हळूहळू आता बंद होतील, कारण की आता तुम्ही बघताय गर्दी पण कमी होत चालली आहे.
पाणी पाणी लागलेलं दिसतंय. हे काय बरी व्यर्थ श्रम नको, पुनश्च वेळीवर जायला नको.
एका जरी का एका सरी
हा हा हा.
तुझं लग्न वाचतो
लोकांची पंचायत झाली, त्याचा काय तर
तसं एकेका
काय सांगतोस काय?
होय तर मारलाय धीरीत मोणक्या पाणी तितक्या ह्याच्यात होत नाही.
हा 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 हा. धनी काका झाला मानान घरात आला तुझा, बरोबर. हा काय
काय करू? पालखी बिलकी काढून झाली काय हो?
पालखी बिलकी काढून झाली, बरं वेळ झालं.
बरोबर.
हो
माका सांगल्यानी नाही कित्या गावकऱ्यांनी, माका सांगल्यानी नाही कित्या
सांगाक नाही तिथे म्हणजे ए तुका काय आमंत्रण होता पालखीचा?
आमंत्रण म्हणजे आमंत्रण असल्याशिवाय दिलंय का?
हो काय सांगतोस काय?
होय तर
हा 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 हा. कोणती
मोठं वाजंत्री होय तर होक्या वाजवतो, हो ढोल असलेलो फोडून टाकतो, तासो असलेला ट्रॅक्टर फोडून करतात.
वाजंत्री? काय काय वाजयत? भोक्या. हा हा आणि हो हो मोठं के वाजंत्री. आता काय वाजयतलं
काय वाजव वाजता सांगा, पेपर वाजव.
तुका काय येता ता वाजव.
मी गाताय सुद्धा गाव गोया माझा गायन नको,
हो तुझा गायन नको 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 नको.
वाक्या वाजवते. हा
आवाज काय झाला? हॉक काय झाला?
हो बेरल.
चला होते घराघरात पडलं मग.
हा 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 मना भाव झाला.
हा नाही का होय नव्हय.
हा हा तर कोण?
शिकारी शिकारी
शिकारी.
शिकारी
हो हा म्हणजे पारधी.
पारधी माका लांब लांबसून मराठी येतो.
हा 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 फेका खाव वाटे घालून का वखदी उचलू लांब लांब वरांग येत.
काय सांगले मोठो मार्गिरी या मार्गिरी.
ह मार्जिरी आता जुना हत्यार दिसता बाबा.
हा तुमच्या पद्यात गेलं
हा फेका भिया तर शाळेत आला म्हणा.
चला.
वा वा वा, नारदाचा अपमान होत आहे, पण काही जर का होईना आपली गती थोडी कमी करावी. येऊ दे.
नारद नाही देवा मला अनंत युगाच्या नारायण आहे देवा मला.
शक्य नाहीये. या काळाचा कायदा मोडण्याची ताकद या देवाचा सुद्धा नाहीये. आणि असं असताना तू म्हणतोय या काळाचा कायदा मोडण्याची ताकद अशी शक्ती या विश्वात जन्माला आली आहे.
अरे एकदमच तीव्रता वाढवायला सुरुवात केली.
नारदा,
इथूनच आपली शक्ती दाखवायला
ज्या ज्या मानवाच्या जन्माकुंडलीत कालसर्पदोष आहे, त्या कालसर्पदोषाची तीव्रता वाढली आहे.
हा, पण हा वाढू नये.
मराभूमीच्या ठिकाणी हाहाकार निर्माण झालाय.
हा काळ निर्माण झाला खरा, पण याला पाठबळ सुद्धा देणं गरजेचं आहे. मग तुझं जाणं तिथं गरजेचं आहे.
नारदा, मलाही पाहायचंय योगेंद्र महंतांच्या देशी कुठलं सामर्थ्य आहे.
काय
जो जो प्राणी जन्माला आला त्या प्रत्येक प्राण्याच्या जीवनात काळ सर्पदोष हा ठरलेला आहे. त्या काळ सर्प दोषाची तीव्रता या काळ सर्पाने वाढवावी असे असेल तर पहा देवा, या क्षणी संपूर्ण भूम भूमंडळी प्रत्येक प्राण्याच्या जीवनात तो काळ सर्पदोष याची प्रधानता दिसतोय.
नाही मग असा काय शल्य पुराची बाळगून आपण फिरतात?
तर मंडळी, रात्रीचे तीन वाजलेत, अजूनही दशावतारी नाटक चालू आहे, ते सकाळपर्यंत असेल. आणि आता आम्ही चाललो आहे घरी, कारण की सकाळपर्यंत आम्ही नाही थांबू शकत आहे. तर मंडळी, तुम्हाला हा आमचा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.